जुन्नर महसूल विभागाचा अजब कारभार. लाखो रुपयांचा महसूल बुडवत नगर कल्याण महामार्गाने होते मातीची वाहतूक. झोपेचे सोंग घेणाऱ्या प्रशासनाला जाग कधी येणार? काल झालेल्या नगर कल्याण महामार्गावर तिहेरी अपघातात मातीच्या डंपरने पिकअप आणि कारला जोराची धडक देऊन मोठा अपघात केला. तरी पण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल नाही आणि महसूल विभागाची कारवाई नाही. मग नेमकी चालले तरी काय? हात कोणाचे ओले होतात आणि कोणाच्या आशीर्वादाने हे सगळं सुरू आहे? हे सगळं सांगायला कुणी ज्योतिषाची गरज नाही. कुठलीही रॉयल्टी न भरता रात्रभर माती वाहतूक सुरू असते, तरीही पोलीस प्रशासन आणि महसूल प्रशासन कारवाई करीत नाही. त्वरित कारवाई झाली नाही तर राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या कार्यालयाशी संपर्क करून संबंधितांवर कारवाई करण्याची मागणी करणार असल्याचे सुज्ञ नागरिकांनी सांगितले.